मुंबईतील सहा लोकसभा मतदारसंघांचा अमित शहांनी आढावा घेतला. यावेळी शहांनी आशिष शेलार यांच्याकडून मुंबईतील प्रत्येक लोकसभा मतदारसंघाची माहिती घेतली आहे. मुंबईवर भाजपच्या केंद्रीय नेतृत्वाचं विशेष लक्ष आहे. अमित शहांसोबतच्या बैठकीमध्ये जागा वाटपावर सकारात्मक चर्चा झाली आहे. शहांचा फॉर्म्युला Shivsena आणि राष्ट्रवादी काँग्रेसला मान्य आहे आणि विद्यमान खासदारांच्या जागा मित्रपक्षांना दिल्या जाणार असून सर्वेक्षणाअंती वादग्रस्त जागांचा निर्णय सुद्धा होईल. प्रकाश आंबेडकरांकडून वंचितसाठी पाच जागांची मागणी केली आहे. अकोला, रामटेक, दिंडोरी, अमरावती, उत्तर मुंबई या जागांसाठी प्रस्ताव असण्याची शक्यता. राष्ट्रवादीच्या बैठकीमधून तातडीने सुनील तटकरे, प्रफुल्ल पटेल आणि अजित पवारांच्या भेटीला गेले. जागा वाटप आजच अंतिम होणार असल्यानं पक्षांतर्गत चर्चेसाठी दोनही नेते भेटायला गेल्याची माहिती. साताऱ्याच्या लोकसभेसाठी अजित पवारांनी बैठक बोलावली आणि त्यानंतर शरद पवार सुद्धा आता सक्रिय झालेले पाहायला मिळत आहेत. साताऱ्यातील प्रमुख नेत्यांना हेलिकॉप्टर पाठवून मुंबईत बोलावलंय. श्रीनिवास पाटील, बाळासाहेब पाटील आणि सत्यजित पाटणकर मुंबईकडे रवाना झाले. सातारा आणि माढा लोकसभा मतदारसंघाची जागा राष्ट्रवादीला मिळावी अशी मागणी अजित पवारांच्या कार्यकर्त्यांनी केली आहे आणि त्यामुळे आता अजित पवार नेमकी काय भूमिका घेणार याकडे सगळ्यांचं लक्ष लागलंय. कोल्हापूरमधून शाहू छत्रपती लोकसभा निवडणूक लढणार आता हे निश्चित झालंय आणि यावर खुद्द संभाजीराजे छत्रपती यांनी सुद्धा शिक्कामोर्तब केलाय. संभाजीराजेंनी लोकसभा निवडणूक लढणार नसल्याचं स्पष्ट करत शाहू छत्रपती निवडणूक लढणार असल्याचं जाहीर केलंय. नाना पटोले नंदुरबारच्या दौऱ्यावर आहेत. या दौऱ्यादरम्यान त्यांनी सरकारवर हल्लाबोल केलाय. भाजप चारशे पेक्षा अधिक जागा लढवण्याचा दावा करते, मात्र स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुका घेतल्यावर भाजपला त्यांची जागा कळेल अशी टीका नाना पटोलेंनी भाजपवर केली आहे. जागा वाटपासंदर्भात महाविकास आघाडीमध्ये कोणताही वाद नाही, तर ज्यांचा उमेदवार सक्षम त्याला प्राधान्य देण्याचा प्रयत्न असल्याचं आमदार अनिल देशमुख यांनी म्हटलंय. शरद पवार नऊ आणि दहा तारखेला दिल्लीच्या दौऱ्यावर आहेत. दिल्लीतील शरद पवारांच्या राष्ट्रवादीच्या राष्ट्रीय नेत्यांची बैठक सुद्धा होईल आणि या बैठकीमध्ये महाराष्ट्र व्यतिरिक्त कोणत्या राज्यात निवडणूक लढवायची यावर चर्चा होणार आहे. नागपूरमध्ये नितीन गडकरी यांना टक्कर देणारा उमेदवार द्या अशी मागणी मुंबईतील बैठकीमध्ये नागपूरमधील काँग्रेस नेत्यांनी केली आहे. नागपूरमध्ये काँग्रेसकडून विकास ठाकरे, अभिजित वंजारी, बंटी शेळके यांच्या नावाचा विचार सुरू आहे. अजित पवारांच्या बैठकीला आमदार निलेश लंकेंनी दांडी मारली आहे. अमोल कोल्हेंनी काल लंकेने शरद पवारांच्या राष्ट्रवादीत परतण्याची ऑफर दिली आणि त्यानंतर आज लंके बैठकीला गैरहजर राहिले, त्यामुळे चर्चांना मात्र उधाण आलंय. मावळ लोकसभेचा महायुतीचा उमेदवार मीच असणार असा दावा विद्यमान खासदार श्रीरंग बारणे यांनी व्यक्त केलाय. महायुतीमधील भाजप, राष्ट्रवादी काँग्रेस यांनी सुद्धा या जागेवर दावा केलाय.
लोकसभा निवडणूक पार पडल्यावर अजित पवार गटात गेलेले राष्ट्रवादीचे बावीस आमदार परत शरद पवारांकडे येतील असा मोठा दावा रोहित पवार यांनी केलाय. अजित पवारांना लोकसभेच्या फक्त चार जागा मिळतील असा सुद्धा दावा त्यांनी केलाय. उद्धव ठाकरे उद्यापासून दोन दिवसीय धाराशिव दौऱ्यावर आहेत. धाराशिव मतदारसंघात चार ठिकाणी त्यांची जाहीर सभा होते आणि मराठा आंदोलनामुळे मागील महिन्यात ठाकरेंचा हा दौरा रद्द झाला होता. उद्धव ठाकरे बारा मार्चला यवतमाळ जिल्ह्याचा दौरा करतील आणि यावेळी यवतमाळ वाशिम लोकसभा मतदारसंघातील राळेगाव आणि पुसद या दोन ठिकाणी त्यांची सभा होणार आहे आणि यावेळी लोकसभेचा उमेदवार सुद्धा निश्चित होण्याची शक्यता. राज ठाकरे उद्यापासून तीन दिवस नाशिक दौऱ्यावर आहेत. राज ठाकरे यांच्या उपस्थितीमध्ये मनसेचा अठरावा वर्धापन दिन नाशिकमध्ये साजरा केला जाणार आहे. या दौऱ्यामध्ये ते काळाराम मंदिरात जाऊन दर्शन सुद्धा घेतील. नाशिकमध्ये मनसेचा वर्धापन दिन साजरा केला जातोय आणि याच पार्श्वभूमीवर मनसेच्या वतीने काळाराम मंदिर परिसरामध्ये बॅनरबाजी करण्यात आली आहे. अयोध्येमध्ये राम आले, आता महाराष्ट्रात रामाचा राज आले पाहिजे अशा आशयाची बॅनरबाजी करण्यात आली आहे. आदित्य ठाकरे यांनी दिल्लीमधील अमित शहांची भेट घेतली आहे असा खळबळजनक दावा मंत्री दीपक केसरकर यांनी केलाय. ती भेट कशासाठी होती हे संपूर्ण जनतेला माहिती असल्याचं सुद्धा त्यांनी यावेळी म्हटलं. पंतप्रधान मोदी आणि अमित शहा सभांमधून जनतेचं मनोरंजन करत आहेत अशी टीका संजय राऊत यांनी मोदी आणि अमित शहांच्या दौऱ्यावरून केली आहे. महाविकास आघाडीच्या भीतीनं घाम आला असून भाजप नेत्यांची धावपळ सुरू असल्याचा टोला सुद्धा त्यांनी लगावलाय. चंद्रपूर लोकसभा निवडणूक लढवण्यासाठी तयार असल्याचं भाजपाचे नेते हंसराज अहिर म्हणाले. दुर्दैवाने मागची निवडणूक हारलो असलो तरी यंदाची निवडणूक जिंकणारच असा विश्वास सुद्धा त्यांनी व्यक्त केला आहे. बारामतीमध्ये जर कोणी धमकावत असेल तर माझ्याशी संपर्क करून द्या, पुढचं मी पाहतो असं आवाहन युगेंद्र पवारांनी कार्यकर्त्यांना केलंय. नाव न घेता युगेंद्र पवार यांनी थेट अजित पवारांना आव्हान दिलंय.